अनेक वेळा लग्नानंतर एक दोन वर्ष झाली तरीही गर्भधारणा होत नाही. अशा वेळी मनात हजारो प्रश्न येतात. माझ्यात काही प्रॉब्लेम आहे का? कोणती ट्रीटमेंट घ्यावी? I V F म्हणजे काय? I U I म्हणजे काय? तर गर्भधारणा होण्यासाठी उपलब्ध असलेले विविध उपचार आणि कोणाला कोणता उपचार योग्य ठरतो, आज याच सगळ्या प्रश्नांची सविस्तर आणि सोपी उत्तरं घेऊया. Hello, hi, welcome in Arogyasakhi. उपचार सुरू करण्याआधी कारण ओळखणं खूप महत्त्वाचं आहे, कारण गर्भधारणा न होण्यामागं कारणंही दोघांकडेही असू शकतात. तर स्त्रीकडे होणारी कारणं आहेत अनओव्ह्युलेशन, पीसीओडी, थायरॉइड, ट्यूब्स ब्लॉक असणं, हॉर्मोनल इम्बॅलन्स असणं. तसेच पुरुषांकडे काही कारणं आहेत, ती म्हणजे शुक्राणूंची संख्या कमी असणं, शुक्राणूंची गती कमी असणं किंवा काही वेळा जीवनशैलीमुळे गुणवत्ताही कमी होणं. पण सगळ्यात पहिल्यांदा योग्य तपासणी करून कारण समजून घेणं हे पहिलं पाऊल आहे. बऱ्याच वेळा साध्या औ- औषधोपचारांनी आणि जीवनशैलीतील बदलांनीच गर्भधारणा शक्य होते. त्यामध्ये लाईफस्टाईल सुधारणा जर केली, ताण कमी करणं, वजन नियंत्रणात ठेवणं, जंक फूड, धूम्रपान, दारू हे सगळं टाळणं, योग्य व्यायाम, योग्य प्राणायाम करणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळेही नैसर्गिक गर्भधारणा शक्य होते. तसंच दुसरी गोष्ट म्हणजे ओव्ह्युलेशनसाठी औषध दिलं जातं, कारण काही महिलांमध्ये एग्ज किंवा अंडी तयारच होत नाहीत. सो अशा वेळी ओव्ह्युलेशन इंडक्शन औषधं दिली जातात, जसं की फॉर एक्झाम्पल लेट्रोझॉल ही एक टॅबलेट आहे जी की ओव्ह्युलेशन इंडक्शनसाठी म्हणजे ही औषध दिली जाते किंवा ही टॅबलेट दिली जाते. डॉक्टर सोनोग्राफी करून अंडाणूंचा आकार योग्य बघून योग्य वेळ सांगतात आणि हा उपचार साधारणपणे तीन ते सहा महिन्यांपर्यंत चालतो आणि त्यात नैसर्गिक गर्भ गर्भधारणा होण्याची शक्यता वाढते. आता यापेक्षाही काही ॲडव्हान्स ट्रीटमेंट्स आहेत, जसं की I U I आणि I V F. आता त्याबद्दल थोडंसं बोलूया. सगळ्यात पहिलं म्हणजे I U I, intrauterine insemination. जर औषध घेतल्यानंतरही गर्भधारणा होत नसेल तर पुढचं पाऊल म्हणजे I U I. पण मग यामध्ये नक्की काय केलं जातं, तर पुरुषाचं जे वीर्य स्वच्छ असतं म्हणजे स्पर्म, ते स्वच्छ करून सर्वात सक्षम शुक्राणू निवडले जातात आणि ते थेट गर्भाशयात इंजेक्ट केले जातात आणि ही प्रोसेस ओव्ह्युलेशनच्या दिवशी केली जाते. म्हणजेच जेव्हा अंडाणू बाहेर पडतं तेव्हा फर्टिलायझेशन होण्याची शक्यता वाढते, त्यामुळे ही प्रोसेस ओव्ह्युलेशनच्या दिवशीच केली जाते. आता ही कोणासाठी योग्य आहे, तर ज्या स्त्रियांमध्ये अंडी व्यवस्थित तयार होत नाही किंवा स्पर्म काउंट कमी असतो किंवा शारीरिक संबंधातून कन्सिव्ह होण्यात काही अडचणी येते किंवा ज्यांचे फेलोपियन ट्यूब्स ओपन आहेत तरीही गर्भधारणा होत नाही अशांमध्ये. आणि या सायकलचं या I U आयचं attempt per attempt success rate दहा ते वीस टक्के इतकंच आहे आणि त्याच्या आपण एक तीन ते सहा प सायकल्स इतक्या करू शकतो, म्हणजे ते तितके प्रयत्न केले जातात.
आता पुढची जी ट्रीटमेंट आहे, जी ॲडव्हान्स आहे, ती म्हणजे I V F, म्हणजेच टेस्ट ट्यूब बेबी. ही ट्रीटमेंट तुम्ही बऱ्याचदा ऐकली असेल. जेव्हा बाकीचे उपाय यशस्वी होत नाहीत तेव्हा हा I V एफचा मार्ग निवडला जातो. पण I V F म्हणजे काय, तर स्त्रीकडून अंडाणू घेतले जातात आणि पुरुषाचे शुक्राणू हे प्रयोगशाळेत मिसळून फर्टिलाइज केले जातात. नंतर जो तयार झालेला एम्ब्रायो तो गर्भ गर्भाशयात ठेवला जातो. पण आता हा उपचार कोणासाठी उपयुक्त आहे? ज्यांचे फेलोपियन ट्यूब्स बंद आहेत, ज्यांचे अं अंडी तयार होत नाहीत किंवा कमी तयार होत आहेत, ज्यांचा पु पुरुषांचा स्पर्म काउंट कमी आहे किंवा ज्या पस्तीस वर्षापेक्षाही जास्त महिला आहेत, सो त्यांच्यामध्ये. आणि या या I V F सायकलमध्ये प्रत्येक I V F सायकलमध्ये साधारण चाळीस ते पन्नास टक्केच यश मिळतं. सो काही वेळा एकापेक्षा जास्तही सायकल घ्यावी लागू शकते. आता यापेक्षाही अजून काही ॲडव्हान्स ट्रीटमेंट्स आहेत, जसं की इक्सी आहे, त्यानंतर फ्रोझन एम्ब्रायो ट्रान्सफर आहे, डोनर एग्ज आहे वगैरे अशा बऱ्याच अजून ॲडव्हान्स ट्रीटमेंट्स आहेत, त्याही आपण डॉक्टरांच्या सल्ल्याने करू शकतो. पण हो, हे सगळे उपचार जे काही मी आत्तापर्यंत सांगितले ते डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच केले जातात. तर गर्भधारणा होणं हा एक चमत्कारिक प्रवास आहे. प्रत्येक स्त्रीचं शरीर प्रकार, हॉर्मोन्स आणि परिस्थिती ही वेगवेगळी असते, त्यामुळे उपचारसुद्धा वेगवेगळेच असतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आशा सोडायची नाही आणि आजच्या वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे अनेक जोडप्यांना पालक पालकत्वाचं सुख मिळत गेलेलं आहे. सो स्वतःवर विश्वास ठेवायचा आणि योग्य डॉक्टरांचा योग्य सल्ला घ्यायचा आणि स्वतःची सुद्धा छान काळजी घ्यायची. अशाच काही नवीन नवीन व्हिडिओसाठी आरोग्यसखीला नक्की फॉलो करा. आत्तापर्यंत चॅनलला ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी प्लीज जाऊन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि पुन्हा एकदा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then bye.